नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत मला बोलले या अंतर्गत मित्रांनो, मी विषय घेतला आहे वही पेन. वही पेन हा फार महत्त्वाचा आपल्या जीवनातला घटक आहे. जे विद्यार्थी शिकतात त्यांना वही पेनची अत्यंत गरज असते आणि वही पेन किती म्हणजे त्यांचं भाग्य किती मोठं असतं. जसं की आपण वही पेन घेतो, आपण अशा आपण साध्या घराच्या पण मोठमोठ्या शिक्षण अधिकारी, मुख्यमंत्री यांच्या हाती त्या पेन जातात. त्यांना किती छान वाटत असेल पेनांना की आपण इतक्या मोठ्या अधिकाऱ्याच्या हाती गेलो, किती छान वाटत असेल त्यांना. आणि पेन हा वेगवेगळ्या साईज असतात, जसे की काळा, निळा, लाल आणि आता तर वेगवेगळ्या रंग म्हणजे आपल्या ह्या पृथ्वीमध्ये जितके रंग आहेत तितक्या रंगाचे पण पेन आता आले आहेत. आणि अशा पेना पण आले ज्यामध्ये की त्यामध्ये चमकी पण म्हणजे टाकलेली आहे. आणि तशा पेना आमच्या शाळेतले विद्यार्थिनी पण आले, ते आम्हाला ते पाहून नवलच वाटतं. आणि वहीवर आपण एक शब्द गिरवला की आपण ते वारंवार बघतो आणि ते आपण जर सूत्र लिहिलं तर आपण वही वारंवार उघडून बघतो आणि ते आपल्याला पाठच होऊन जातं. आणि आपण पेनानं पण लिहिलं तर वारंवार आपल्याला लिहिलं तर आपण ते पाठ होतं. पेन आणि वहीचं किती मोठं योगदान आहे आपल्या या जीवनामध्ये. आणि पेन इतके महत्त्वाचे आहे की जर आपल्याला एक मोठं जर काम करायचं असेल तर त्या सिर्फ एक सहीनं म्हणजे पेनाची गरज असते ना, सहीला जर एका पेन सहीनंच तो काम मोठा पूर्ण होऊ शकतो. तर पेनाची किती मोठी गरज, सहीची किती मोठी गरज पेनाने भागवली त्या कामाची. इतक्याशा पेनानं जर इतकं मोठं काम होत असेल तर आपण पेनाचे धन्य मानले पाहिजे. आणि वही पेन आपल्याला सगळ्यांना वही पेन आवडतं आणि आपल्या शेजारच्या विद्यार्थिनीनं किंवा आपल्या मित्रांना जर नवीन पेन आणलं तर आपल्याला पण वाटतं आपल्याला पण ती वही असावी, आपल्याला पण ती पेन असावी. आपण पण आपल्या आईवडिलांना हट्ट करतो की मला तशी पेन हवी आहे, तशी वही हवी. आणि आपण पेनाने किती उत्कृष्ट अक्षर काढतो आपण असं आपल्याला वाटतं. पण आपण आपल्या शिक्षकांसमोर आपण आपली पेन दाखवली तर शिक्षक पण आपल्याला छान म्हणतात. आणि आपण आपल्या या वहीवर आणि पेनाने आपण वहीवर अक्षर गिरवतो आणि वहीवर अक्षर गिरवल्यानंतर तेच आपल्याला कळतं. वही आणि पेनाचं योगदान फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगली पाहिजे. धन्यवाद.